झाला ना त्याचाही तज्ञ आहे, मात्र या मुखाने बोलावं काय, काय बोलावं हे तो डॉक्टर नाही सांगू शकत. सांगू शकतो का? कुठल्या तरी डॉक्टरने सांगितलं का आजपर्यंत? नाही सांगितलेलं. आणि म्हणून निंदेचे श्रवण नको माझ्या काना. संतांनी मागून घेतलं परमेश्वराकडे, हे भगवंता तुला द्यायचं असेल ना तर निंदेचं श्रवण माझ्या कानांना घडू देऊ नको. इथला दोष काढून घेतला कानातला, संतांनी काढला, डॉक्टरनी नाही काढला. काढलं की किती सहज काढलं पहा तुम्ही. निंदेचे श्रवण नको माझ्या काना. कानाची अडचण तयार होते आपली, जो दोष तयार होतो तो संतांनी काढला, देवाकडे मागितला की निंदेचे श्रवण नको माझ्या काना. पापाची वासना नको दाऊ डोळा. डॉक्टरकडे नाही मागणी केली, देवाकडे मागणी केली, हे भगवंता पापाची वासना या डोळ्यांमध्ये जागीच होऊ देऊ नको. हे कुणी मागितलं? संतांनी. डॉक्टरकडे नाही मागितलं, देवाकडे मागितलं. अपवित्र वाणी नको माझ्या मुखा, त्याहुनी मुका बराच मी. मी मुका असलेला चालेल, मात्र वाणी माझी नेहमी पवित्र असू दे. अपवित्र वाणी नको माझ्या मुखा, याहुनी मी मुका बरा आहे. हे संतांनी याच्यातले दोष काढायला लावले भगवंताकडे. आणि ज्या दिवशी हे दोष निघतील ना आपल्यातले, त्या दिवशी माणूस हा कणाकणाने कणाकणाने माणूस म्हणून तयार होतो, त्या दिवशी तयार होतो. आणि म्हणून हे तपासून पाहणं गरजेचं आहे की आपण माणूस म्हणून जगण्यासाठी किती योग्य आहोत. आपल्यातली सज्जनता खरंच वाढली का? आपल्यातलं माणूस पण मोठं करण्याचा प्रयत्न आपण केला पाहिजे, मोठं करण्याचा प्रयत्न केला पाहिजे. त्यासाठी तपासावं लागतं स्वतःला. आपण तपासून पाहतो की नाही आपण पैशावाले म्हणून किती मोठे झालो, आपण वारंवार तपासून पाहतो. आपण पैशाने किती मोठे झालो, किती पुढे सरकलो, तपासून पाहतो की नाही आपण. आज सुविधा घरात आली तुमच्या, बँकेत सुद्धा जाण्याची गरज पडत नाही. यंत्रयुगाने मोबाईल तुमच्या हातात दिला. पहा तुम्ही, विज्ञानाने मोबाईल हातात दिला, अगदी एकदम बटन दाबलं की 2 मिनिटात निकाल समोर येतो की तुम्ही 50,000ने श्रीमंत झाले, की तुम्ही 1 लाखाने श्रीमंत झाले, की तुम्ही 10 लाखाने श्रीमंत झाले, की तुम्ही 50 लाखाने श्रीमंत झाले. अगदी एक बटन दाबल्या दाबल्या तुम्ही घरात तपासू शकता की मी श्रीमंत किती झालो. समाधान वाटतं आपल्याला की मी आज 10 लाखाने श्रीमंत झालो. चेहऱ्यावर समाधान येतं, येतं की नाही? जे समाधान श्रीमंताला घरात बसून येतं ना, ते समाधान भिकाऱ्याला रोडच्या कडेला बसून येतं, येतं की नाही? समाधान दोघांचं सारखं आहे. भिकाऱ्याचा कटोरा रिकामा असतो, अख्खाची अख्खा जीव त्या कटोऱ्यात पडतो त्याचा. जसं जसं एक एक नाणं पडतं त्याच्या चेहऱ्यावर समाधान येतं की मी 1 रुपयाने श्रीमंत झालो, मी 2 रुपयाने श्रीमंत झालो, मी 50 रुपयाने श्रीमंत झालो, मी 100 रुपयाने श्रीमंत झालो. समाधानात बदल नाही. जे समाधान श्रीमंताला घरात बसून मिळतं ना मोबाईलमध्ये पाहून, ते समाधान भिकाऱ्याला कटोऱ्यात पाहून मिळतं की 10 रुपयाने श्रीमंत झालो की 50 रुपयाने श्रीमंत झालो. मग समाधान कोणतं आहे माणसाकडे? पैशाची श्रीमंतीचं समाधान आहे की मी पैशाने मोठा झालो, मी बंगल्याने मोठा झालो. बंगल्यावर बंगला वाढत गेला की माणसाला असं वाटतं की मी बंगल्याने मोठा झालो. मात्र बंगल्यात बसून भांडणं करणारी माणसं आहेत.